कुठलेही सण आले म्हणजे आपण आपल्या घरामध्ये पुष्कळशा वस्तू आणत असतो किंवा त्या बनवत असतो. तर ज्यांना अगदी डेकोरेशन करायची आवड असेल तर त्यांनी घरच्या घरीसुद्धा बनवू शकतात. तर असंच आपलं चॅनल आहे, बऱ्याचशा गोष्टी मी घरीच बनवत असते. तर मी आज बघा पाट कशा प्रकारे बनवलेला आहे. तर आसन आहे एक प्रकारचं हे. तर बाप्पांना म्हणा आपण अशा बऱ्याचशा पूजा अशा पाटांवर ठेवून करू शकतो. तर त्याकरिताच मी असं आसन बनवलेलं आहे. तर हे फोल्डिंगचं आहे, म्हणजे मी डायरेक्ट दोघं एकमेकांना न चिटकवता सेपरेट ठेवलेलं आहे. तर ते मी कशा प्रकारे बनवलेलं आहे अशी पूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा आज आहे गुरुपुष्य अमृत योगसुद्धा जोडून आलेला आहे आणि गुरुवार आहे. तर मी घरामध्ये कोस कोणकोणत्या पूजा केलेल्या आहेत, तर कशा कशा प्रकारे केलेल्या आहेत. तर बघा कुबेर देवता ही धनाची देवता असते, तर आपण कुबेर पूजन बऱ्याचदा करत असतो. तर मी माझ्या घरामध्ये कुबेर घटाची स्थापनासुद्धा केलेली आहे, त्यांचं पूजन केलं. त्याच्यानंतर उतरंडी, तर सप्तधान्यांची उतरंडी असते किंवा पाच धान्यांची असते, अशा आपण अनेक प्रकारचं धान्य घेऊन ती देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा केली जाते. तर माझ्या घरामध्ये सुद्धा आहे, आमच्या देवघरामध्ये, तर मी त्याचं पूजनसुद्धा केलेलं आहे आज. त्याचप्रमाणे लक्ष्मींची पावलं, तर ती पावलं आहेत माझ्याकडे, त्यांचं पूजन केलेलं आहे. त्यानंतर येतं ते म्हणजे कवड्या, लक्ष्मीप्रिय कवड्यांचं पूजन. तर अशा वेगवेगळ्या पूजा आपण आपल्या घरामध्ये करत असतो. पण आज आहे गुरुपुष्य अमृत योग. तर या दिवशी आपण लक्ष्मी सेवा, विष्णू सेवा केल्याने आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचं वास्तव्य राहतं. आपल्या अडचणी ज्या आहेत त्या कमी होत असतात. तर बघा हीच कारणं असतात की आपण बऱ्याचदा काय करतो, कंटाळा करून घेतो. तर बघा आपल्याला दिवसभरामध्ये पुष्कळसा वेळ मिळतो, आपण त्या वेळामध्ये सुद्धा सेवा करू शकतो. अगदीच सकाळी सकाळी आपण पूजा करतो, परंतु तुम्ही मंत्र स्तोत्र ह्या सुद्धा गोष्टी केल्या पाहिजे. आपल्याला जर आपल्या घरामध्ये बदल घडवायचा असेल तर आपल्यालाच प्रयत्न करणं जरुरी आहे. सध्या पावसाळा सुरू झालेला आहे, सर्वत्र पाऊसच पाऊस आहे. आता बऱ्याच दिवसानंतर आज खूप छान पाऊस उघडलेला आहे. तर झाडांना फुलं बघू शकता. तर बघा झाडंसुद्धा जास्त पावसामुळे खराब होऊ शकतात. तर आज ऊन पडलेलं आहे, झाडांना फुलं खूप सुंदर आलेली आहेत. तर हे सुद्धा बाप्पांना प्रिय असणारं फूल आहे. तर याचा कलरसुद्धा सुंदर आहे आणि जसं गुलाबाचंच फूल आहे असं दिसतं ते, आणि अगदी नाजूक असतं. तर बघा अशा प्रकारे मी आज फुलं तोडून घेतली.
तर आज आहे गुरुपुष्य अमृत योग आणि पूजा करायचीच आहे. सध्या पावसाळा सुरू आहे आणि झाडांनासुद्धा खूप छान छान फुलं यायला लागलेली आहेत. आपल्या गार्डनमधील शोभा वाढवण्याचं काम अशी सुंदर झाडं किंवा फुलं करत असतात. हा नागचाफा आहे. तर माझ्याकडे खूप मोठं झाड होतं, ते सुद्धा खराब झालं माझं. सध्या आता छोटं आहे पण त्याला पण सुद्धा भरपूर फुलं येतात. हा गुलाबी गुलाब आहे आणि ही बघू शकता ऑफिस टाईमची फुलं. या फुलांमध्ये सुद्धा विविध कलर असतात, तर प्रत्येक कलर हा सुंदर दिसतो आणि आपल्या गार्डनची शोभा वाढवत असतो. तर अशा प्रकारची छोटी छोटी झाडंसुद्धा आपण आपल्या गार्डनमध्ये लावली पाहिजे, यामुळे आपलं गार्डनसुद्धा प्रसन्न राहतं. आता हा वेल आहे, तर हा एक फळभाजी आहे. माझ्या मैत्रीण ताई आहेत त्यांनी मला दिलं होतं, म्हणजे फांदी दिली होती, ती फांदी लावली. त्याच्यानंतर याला बघू शकता अशा प्रकारे इथे फळं यायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर हा चाफा आहे. आपल्या शिवभगवानांना प्रिय असणारं फूल आहे बरं का हे. तर हे सुद्धा आज खूप छान फुलांनी भरलेलं आहे. कधी कधी जुने दिवस आठवले तर फार मनाला खंत वाटते. पूर्वी टेरेस अगदी रिकामा राहायचा. या पाच एक वर्षामध्ये खूप बदल झालेला आहे. तर झाडांमुळेच खरं बदल व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आजची पूजा बघू शकता अशा प्रकारे केलेली आहे. तर बघा इथे शंखचक्र दिवे प्रज्वलित केलेले आहे आणि धनलक्ष्मी कुंचम सेवा. अगदी साधी सोपी पूजा आहे ही सुद्धा. असं नाही की प्रत्येक गोष्ट आपल्या घरी असणं जरुरी आहे. अगदी आपण मातीच्या बोडक्यामध्ये सुद्धा या या म्हणजे या पूजेला मांडू शकतो. तर कुंचम घेणं न घेणं आपल्यावर आहे. अगदी घेण्याची इच्छा असेल तर घेऊ शकता. तर सुरुवातीला मी नव्हतं घेतलेलं, नंतर मी घेतलं. आणि हे समई दिवे बघू शकता, याच्यामध्ये कडीचा वापर केलेला आहे. सध्या मी ह्या कड्या मागवलेल्या आहेत आणि अशा प्रकारे लाव लावत असते. कारण काय होतं, बऱ्याचदा आपण समई लावतो, दिवे लावतो, तर ते खूप वात अशी खूप पेटते आणि आपल्यालासुद्धा म्हणजे कधी कधी काय वाटतं की आपण कुठे बाहेर जायचं असलं तर खूप विचार करतो. तर तसं न होण्यासाठी आपण अशा कड्या वापरू शकतो. अगदी म्हणजे ही छान पेटते आणि बराच वेळ राहतं. हा दिवासुद्धा नवीन घेतलेला आहे, याच्यामध्ये दिवा ठेवू शकतो. दिवा नाही खरं तर ते डेकोरेशन पात्र आहे, अगदी सुंदर वाटलं म्हणून ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कवळींचं पूजन, धनलक्ष्मी कुंचम सेवा, उतरंडी पूजन, लक्ष्मीची पावलांचं पूजन आणि कुबेर घटाची स्थापना आणि त्यांचं पूजन, अशा विविध पूजा. आजचा दिवस खूप छान होता. म्हटलं चला आपण सर्वच पूजा करूया. त्याच्यानंतर नैवेद्यामध्ये खडीसाखर आणि सुकामेवा ठेवलेला आहे. तर खडीसाखर बाप्पांसाठी, तर दुर्वा ठेवलं त्याच्यावर आणि जे सुकामेवा आहे त्याच्यावर तुळशीपत्र ठेवलेलं आहे तर आपल्या बाकींच्या देवांसाठी. तर बघा बाप्पांना तुळस चालत नाही म्हणून आपण बऱ्याचशा गोष्टी पाळतो आणि आपल्याला आधीपासून म्हणजे माहिती आहे.
तसं तर बरेच जण सांगतात म्हणून आपण बऱ्याचशा गोष्टी पाळत असतो. ज्या गोष्टी आपल्याला योग्य वाटल्या त्या आपण करायच्या, ज्या नाही वाटल्या त्या सोडून द्यायच्या. आजचा दिवस खूप छान होता. सकाळी उठल्यानंतर मनाला प्रसन्नता निर्माण झाली आणि सकाळपासून सुरुवात झाली ती म्हणजे पूजेला. तर अशा प्रकारे सकाळच्या ह्या सगळ्या पूजा केलेल्या आहेत आणि हे जे दिवे आहेत ना लावलेले समया वगैरे सायंकाळपर्यंत अगदी छान तेवत होत्या बरं का. तर अशा प्रकारे आजची ही पूजा झालेली आहे. तर सकाळपासून विचार करत होते मी आता दुपारून आपल्याला आसन बनवायचं आहे. खरं तर दोन तीन दिवसापासूनच मला बनवायचं होतं, पण कसं असतं ना, आपण दिवसभरामध्ये काही ना काही काढतो आणि विसरून जातो, कधी वेळ मिळत नाही, कुठे जावं लागतं. तर आज वेळ मिळाला तर चला म्हटलं हे जुनं आसन आहे, तर हे पाट बनवलं होतं मी थर्माकोल आणि कार्डबोर्डचा वापर करून. तर अनेक बॉक्सेस आपण बाजारातून आणतो आणि आपल्या घरामध्ये पडलेलेच असतात, तर त्याचा वापर करून मी अशा प्रकारे बनवलेला आहे. आपल्या चॅनलवर आहे, मी तसं डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक शेअर करणारच आहे, तुम्ही त्यामार्फत ते बनवू बघून बनवू शकता अशा प्रकारचं. तर बघा मी सुरुवातीला बनवलं होतं तर साधाच पेपर लावला होता याच्यावर. तर आता ठरवलं आहे सगळं काढून घेऊया आणि याच्यावर छान कपडा वगैरे लावूया. तर बघा आपल्या घरामध्ये जे कापड असतात तर आपण कुठलंही घेऊ शकतो, अगदी ब्लाऊज पीससुद्धा. तर हे मी ऐंशी सेंटीमीटर कापड आणलं होतं ब्लाऊज पीसचं, तर खास मी डेकोरेशनसाठीच आणलं होतं. तर म्हटलं आता याचं आपण अशा प्रकारे आसन वगैरे बनवूया. तर सुरुवात केली आसन बनवण्यासाठी. तर ह्या लेसेस ज्या आहेत त्या बऱ्याच दिवसांपासून माझ्याकडे पडलेल्याच होत्या. तर आपल्या घरामध्ये असे बरेचसे साहित्य असतात, आपण त्यांचा वापर करूनसुद्धा बऱ्याचशा गोष्टी बनवू शकतो. तर मी म्हणणार नाही की झिरो बजेट, कारण बघा आपल्याला फेविकॉल लागतो किंवा डिंक लागतं किंवा एखादं कापड आपण आणतो तर थोडेफार पैसे तर लागतातच. अगदी म्हणजे कमी खर्चात बनवू शकतो, खूप नाही पण कमी खर्चात. मार्केटला गेलो तर भरपूर पैसे आपल्याला पेड करावे लागतात, पण ज्यावेळेस आपण घरी बनवतो तर अगदी कमीमध्ये सुद्धा आपल्याला पडतं. बघा अशा प्रकारे फेविकॉल लावून झालेला आहे आणि त्याच्यावर मी फोम लावून घेतलेला आहे. तर बघा फोम मी सुरुवातीला डायरेक्ट लावला नाही, तर पूर्ण राहू दिला, नंतर कट करून घेतला. कारण काय आहे, ज्यावेळेस आपण लावतो तर हा पसरतो किंवा कमी जास्त होऊ शकतो. त्याच्यानंतर अशा प्रकारे मी जे कापड आहे ना मेन ते ठेवून बघितलं की हे किती मोठं आहे आणि आपल्याला कुठेपर्यंत हे पुरू शकतं. तर अशा प्रकारे ठेवून बघितलं, त्याच्यानंतर उलटं केलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे झालं ते. आणि मी माप घेऊन कट करून घेतलं. एक्स्ट्राचं कापड आपल्याला नको हवं, त्याच्याकरिता अशा प्रकारे केलेलं आहे. खरं तर मी मागच्या साईडनी फेविकॉल किंवा फेविबॉन्डचा वापर करून चिटकवणार होती, पण माझा मुलगा मला म्हणाला, मम्मी आपण याला अशा प्रकारे स्टॅपलरने स्टिक करूया तर तुला ते लवकरच अगदी सोपं पडेल लावण्यासाठी. तर बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी अशा प्रकारे स्टॅपलर मारून दिलं आणि त्याच्यानंतर जो कपडा शिल्लक राहिलेला होता थोडाफार तो मी फेविकॉलनी फेविबॉन्डच्या साहाय्याने चिटकवून घेतलेला आहे.
तर बघा माझ्याकडे अस्तर होतं ब्ल्यू कलरचं, पण आपण कधी कधी काय म्हणतो कुठे ठेवल्या गेलं असेल, असंच माझं झालं. तर म्हटलं सध्या आपण याला पेपर लावूया. तर बॅक साईडनी लावण्यासाठी मी पेपरचा यूज करणार आहे. तर आपण बऱ्याचदा प्रिंट वगैरे काढतो, तर मी खरं तर प्लेनच कागद घेतलेला आहे. कुठली वस्तू आपण ज्यावेळेस बनवतो त्याची फिनिशिंगसुद्धा आली पाहिजे, ते फिनिशिंग आल्याशिवाय चांगलंही वाटत नाही. तर संपूर्ण जो कपडा आहे तो अशा प्रकारे मी त्याला फेविकॉल लावून घेतला आणि दोन मला अशा प्रकारे लागलेले आहेत. तर लावत असतानासुद्धा थोडंसं बघा फेविकॉल लगेच चिटकत नाही, थोडा वेळ झाल्यानंतरच आपला कपडा म्हणा कागद म्हणा चिटकायला सुरुवात होते. तर बघा दोन्ही अशा प्रकारे झाले आणि छान प्रकारे प्रेस करून घेतलेला आहे. तर हा सुकून रेडी झालेला आहे आपला पाट. आता याला डेकोरेट करायचा आहे. तर मी थीम ठेवणार आहे पिंक कलरमध्ये, कारण बघा याच्यावर जास्त करून पिंक कलर उठून दिसत आहे आणि कलरसुद्धा खूप सुंदर आहे. तर कलर कॉम्बिनेशन येण्यासाठी मी पिंक लेसचा वापर करणार आहे. तर बघा अशा प्रकारे माझ्याकडे लेस होती तीच मी याला लावलेली आहे. तर बघा आपल्याकडे अशा बऱ्याचशा लेस असतात, तर आपण ठीक आहे हे आसन आहे म्हणून आपण याला वापरलेली लेस वापरू शकत नाही, पण असं दुसरं काही बनवायचं असेल शोपीस म्हणून तर त्याला आपल्या काय म्हणजे बऱ्याचदा साड्या असतात, तर आपण ते वापर न वापरता कधी कधी साड्यांचं लेस काढून टाकतो आणि ती लेससुद्धा आपण सांभाळून ठेवली म्हणजे आपल्याला ती उपयोगी पडू शकते. तर बघा अशा प्रकारे हे आसन रेडी झालेलं आहे. तर बघा मी याला विचार करत होती की साईडनीसुद्धा मला लावायची आहे, तर माझ्याकडे एक फ्रिलची लेस होती ती याला लावलेली आहे. त्याच्यानंतर याला मॅचिंग कलरची ब्लू कलरची लेससुद्धा लावूया. खालचा जो भाग आहे म्हटलं त्याला आपण पूर्ण लेस लावूया, यानी आणखीन सुंदर दिसेल हे पाट. त्यानंतर मनात विचार आला की आपल्याकडे स्वस्तिक आहे ते लावून बघूया, कारण स्वस्तिक हे शुभ चिन्ह असतं आणि पाटावर असणं म्हणजे खूपच शुभ. तर ते लावून झालं. त्याच्यानंतर त्याच्यावर मी काचासुद्धा लावलेले आहेत, आपण पुढे बघूच. त्याच्यानंतर हा मागचा जो भाग आहे तो तयार करायचा होता, त्याकरिता मी एक आयताकृती घेतलं आणि त्याच्यानंतर तीन पट्ट्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. तर माप घेताना बघू शकता पाट ठेवलेला आहे आणि पाटाच्या बॅक साईडने ते लावायचं होतं. तर जेवढा भाग खाली गेलेला आहे त्याच्यावरचा जो भाग आहे त्यामध्येच पट्ट्या कट करायच्या होत्या. तर दोन्ही साईडला दोन पट्ट्या आणि मधल्या भागामध्ये एक पट्टी, म्हणजे अखंड न कट करता मी तीन भाग केलेले आहेत. त्याच्यानंतर खालचा जो भाग आहे त्याला स्पंज लावून अशा प्रकारे कापड लावून घेतलं. स्पंज लावण्याचं कारण म्हणजे आपली जी वस्तू बनवतो तिला उठावदारपणा येतो, दिसायला सुंदर वाटते आणि फिनिशिंग पण छान वाटते. बघा अशा प्रकारे मागच्या साईडने सुद्धा कागद लावून झालेला आहे. ज्या पट्ट्या कट केलेल्या आहेत त्यांनासुद्धा कापड लावून झालेला आहे. आणि बघा याच्यावर मी अशा ठेवल्या दोन्ही साईडला दोन मध्ये एक आणि नंतर लेस लावून घेतलेली आहे. काही रिंगा लावल्या, काही बॉल लावले. हे साहित्य माझ्याकडे आधीपासूनच होते. तर आपण अशा प्रकारचे साहित्य घरामध्ये आणून ठेवले म्हणजे अशा वेळेस आपल्याला ते उपयोगी पडू शकतात. तर बघा डेकोरेशनमध्ये आवड असली तर आपण अशा वस्तू नक्कीच बनवू शकतो. आपल्या घरामध्ये तर काही वस्तू असतातच, त्यांचा वापरसुद्धा करून आपण करू शकतो. तर तुम्हाला हे आसन कसं वाटलेलं आहे आणि माझ्या या आयडियाज कशा वाटलेल्या आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर असे छान छान व्हिडिओज आपल्या चॅनलवर बघायचे असतील तर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नोटिफिकेशन येताच तुम्हाला लगेच बघायला मिळेल.
तर बघा अशा प्रकारचं आसन रेडी झालेलं आहे. तर मी हे दोन पार्टमध्ये बनवलेलं आहे. अगदी तुम्ही एकमेकांना चिटकवूसुद्धा शकता. तर मी हे सेपरेट का ठेवलेलं आहे, ज्यावेळेस मला हे नको हवं म्हणजे ठेवायचं असेल एखाद्या बॉक्समध्ये कुठेही तर ते मला इझिली ठेवता यायला पाहिजे, म्हणून अशा प्रकारे दोन भाग तयार केले आणि ते अशा प्रकारे एकावर एक ठेवूनसुद्धा मी ठेवू शकते. बघा मी अगदी चिटकवलं असतं तर हे ठेवण्यापासून सुरुवात असते. आपण आता हे कुठे ठेवायचं यासाठी काय आयडियाज वापरायच्या. तर बघा एकावर एक असं इझिली ठेवता यावं म्हणून मी हे दोन पार्ट बनवलेले आहेत. आपण भिंतीचा आसरा घेऊन हे आसन छान प्रकारे भिंतीला टेकूनसुद्धा अशा प्रकारे ठेवू शकतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.